माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या एकशे पन्नास दिवसाच्या अ, कृती आराखड्याच्या अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना सहजपणे सेवा देता यावेत या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातून ए आय रक्षक हे मोबाईल बेस व्हॉट्सअप प्लॅटफॉर्म एक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आपली माहिती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवता येते आणि पोलिसांची सेवा ही तात्काळपणे उपलब्ध करून घेता येते. या संदर्भात ए I base असल्यामुळे त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरं सुद्धा सहजपणे त्यांना उपलब्ध होतात. त्यांनी विचारलेल्या कायदेशीर प्रश्नाची उत्तरं सुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध होतात आणि वन वन टू ची सेवा आणि इतर पोलीसची सेवा जी आहे ती कमीत कमी वेळामध्ये त्यांना सहजपणे उपलब्ध करून देण्याचा हा अतिशय सकारात्मक प्लॅटफॉर्म आहे. विशेष म्हणजे हा ही जी सेवा आहे ती के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजचे कॉम्प्युटर शाखेतील प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी एकत्रितपणे बसून हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये टेस्टिंग हे गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या आणि अतिशय सकारात्मक टेस्टिंग झाल्यानंतर आता आज ते रोल आउट करण्यात आलेलं आहे. अ, सर्वसामान्य नागरिकांसाठी हे आजच्यापासून उपलब्ध होणार आहे. अ, हा एकशे पन्नास दिवसाचा प्रोग्राम असल्यामुळे हे जे ऍक्सेप्टन्स, हे जे प्रेझेंटेशन हे दोन तारखेपर्यंत, दोन ऑक्टोबरपर्यंत आम्ही करणार आहोत. याच्यानंतर शासनाने ते ऍक्सेप्ट झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लागू करायचं नाही करायचं या संदर्भातला निर्णय हे शासन घेणार आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.